Audio Jungle.
डॉक्टर अल्फिया बागवान यांना युवारत्न पुरस्काराने सन्मान. क्रांतिसिंह नाना पाटील नगर येथील महिला सक्षमीकरण आणि मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी उल्लेखनीय योगदान देणाऱ्या प्रफुल्लित केंद्र च्या अध्यक्षा डॉक्टर अल्फिया मोहम्मद बागवान यांना युवा क्रांती प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने युवारत्न हा अत्यंत प्रतिष्ठेचा पुरस्कार प्रदान करण्यात आला. डॉक्टर बागवान यांनी कमी वयातच सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्य क्षेत्रात भरीव कार्य केले आहे. प्रफुल्लित केंद्राच्या माध्यमातून त्यांनी शेकडो महिला आणि मुलांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवला. महिला सक्षमीकरणासाठी मोफत संगणक प्रशिक्षण, व्यावसायिक मार्गदर्शन, मोफत योग वर्ग आणि स्वसंरक्षण कार्यशाळा राबवून महिलांना आत्मनिर्भर आणि आत्मविश्वासी बनवले. मुलांच्या विकासासाठी त्यांनी बाल विकास केंद्र सुरू केले असून आनंदी शनिवार या अभिनव उपक्रमाद्वारे शिक्षणाला खेळ आणि आनंदाची जोड दिली जाते. तसेच आंतरशालेय प्रश्नमंजुषा स्पर्धा, कला, सांस्कृतिक आणि व्यक्तिमत्व विकास उपक्रमांचे आयोजन करून विद्यार्थ्यांमध्ये ज्ञान, स्पर्धात्मक वृत्ती आणि सर्जनशीलता वाढवली. डॉक्टर बागवान यांच्या कार्याची दखल राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर घेण्यात आली असून त्यांना अनेक पुरस्कार आणि मानद डॉक्टरेट पदवी मिळाली आहे. युवारत्न पुरस्कार त्यांच्या सामाजिक योगदानाची महत्त्वपूर्ण पोचपावती ठरली आहे. एक सामान्य कुटुंबातून येऊन समाजासाठी भव्य कार्य उभे करण्यामागे त्यांची इच्छाशक्ती, संयम आणि परिश्रम प्रेरणादायी आहेत. त्यांचे जीवन हे युवकांसाठी एक आदर्श आहे. M S fifty one news करिता मुबारक शेख.